10 रुपये ये, 10 रुपये होय. हे बघा, 10 रुपये.
आणि शॅम्पू आणि अजून ते.
तू उधळू नको रे. हे इकडे नको, तिकडं चल. पाना घेऊन द्या ना याचं मला आता.
हा, पाहा नाही. इथं काल उलट ते डुबक्याला उलट पालथं केलं.
अरे बाबा, बरं झालं वाकलं बिकलं नाही भो, चाक बीक मोडलं नाही. नाही ते ना मी तर डोकंच कुठेतरी आपटून.
अरे, तो उलट पालथ केलं ते डुबक्याच. हा, आता याच्यापेक्षा काय पाहिजे तुला?
बर.
हे चांगलं आहे का?
हा, बरं झालं भाऊ, लागलं खायला घास ते. कस खातंय बारीक बारीक. झोप नाही झाली होय. चक्कर मारून आले का?
नाही, चाललंय.
चहा प्यायला जाऊ.
हा, चल.
चपाती आहे का हो आजी? अर्धी चपाती घालतो जरा, ताकद येईल अंगात माझ्या. बस नाही का बाबाला आज? बाबांनी प्यायलाय वाटतं चहा.
आपलं वेगळं आहे.
ओ, लिंबाचा आहे. पोटदुखी पोटदुखी काय आहे का तुमचं?
चपाती पडेल भाऊ.
नाही आहे का?
हा, भाग भाग करते त्याला.
हा, भाकर खात आहे कुठे?
किती?
चुरगुन चुरगुन, अरे हाय.
अर्धी काठ, अर्धीच द्या, अर्धीच द्या, जास्त नको मला. हा, करा हिच.
आज खाल्ली तर उद्या खाय मग परत होते तर ते गोळम रोटम करू.
उद्या उपाशी.
काय झालं उद्या?
उद्या महाशिवरात्र आहे. जय भोले, जय भोले.
हा, एवढं ध्यानात राहते.
बोले ना, बोले ध्यानात राहते माझ्या, सगळं विसरून पण बोले ध्यानात राहते.
त्याला काही नाही.
कोण तू?
त्याला
तो गपचिप खाईन कोणकडे बी.
शेंगदाणे.
शेंगदाणे नाही, उद्या फराळाला शेंगदाणे नाही.
शेंगदाणे खाय ना का? झालं.
झालं आता शेंगदाणे.
आता कशा झाला उपास मग?
शेंगदाणे नाही म्हणले, उपास काय धरायत मग?
बिन शेंगदाण्याची खिचडी उद्या.
अरे वा, मिठाची भारी आहे.
खातो मीच. पण खाली चक्कर मारायला बाजरी किती भरलंय किती नाही बघावं लागेल.
बाजरीचं नाही, आपल्याला हे आणायचं ना, केकतड आणायचं ना.
केक आणा केक.
लगेच जायचं का? लगेच जाऊ का?
हा,
कळलं का?
जरा केक तड आणू आपण आधी.
एवढं केक आणा.
अयो, एवढं एवढं.
एवढं 5 एकर गहू काय आपला?
अरे, इतकं किती बघ ना.
हा, मग इतकं
काय आता केलं तर बाबा रे.
असं एवढं लागत.
अहो, कशाच एवढं लागल?
काय एवढं लागलं? अख्ख्या वावरात एवढं लागलं नव्हतं.
आणणार राव. उगा त्याचे कमीत कमी आपल्याला 20-25 लाख.
मी तर म्हणतो त्यांचे
मी तर म्हणतो सुताईच लावा, डोक्याला ताणच नको.
इथं त्यांच्यावाले सुद्धा चार दोन ठोंग उरले असते त्याच्यातले.
नाही, ते लय वाढले असते ना आता. हा, ह्यो नाव आहे त्याच्यामुळे भारी आहे. चला.
चला तर आपण आता केकतड आणू.
ओके, धरा मग हे, मी गाडी काढतो, फोर व्हीलर आपली. चला भाऊ. अरे कावडी कुठे चालले गाडी? हा, महाशिवरात्रीच्या कावडी आहेत.
हा, रात्रीपासून.
चला आता.
लय गेले असते ना त्या, मला माहिती नाही. लय गर्दी होईन. आपण बी गेलो गेलो असतो तिकडं खाली, लय गर्दी असेल मग तिकडं महादेवाला. आता महादेवाला तिकडं व याच्या मढीच्या खाली, मढीच्या खाली वृद्धेश्वरला.
पुढं वृद्धेश्वर.
यो बांधायला नाही घेतलं काहीतरी.
ना तिथं आहे दोन्ही.
चला मग आता.
चला.
अरे भाऊ, आपला असं नशीब झालंय का टायराचे पर नट पडायला लागले, पॅकच केले नव्हते. काय आपली चुकी होती, आपण तरी कोणाला नाव ठेवावं.
थोडं हे करायला पाहिजे.
पाना घेऊन द्या ना याचं मला आता.
हा, पहा ना हे. इथं काल ते डुबकं उलट पालथं केलं.
अरे बाबा, बरं झालं वाकलं बिकलं नाही भाऊ, चाक बिक मोडलं नाही. नाही तर ना मी तर डोकंच कुठतरी आपटून.
अरे, तो उलट पालथ केलं ते डुबक्याच, तर ते मशीन.
ते डुक्क केलं तर मशीन थोडी केलं तर मशीनचं सटक. इथं एक नट आहे, इथं एक.
पुढे.
आता याचा स्क्रू कुठं आहे?
अरे, इथंच असेल मग.
तिथं शोधा बरं.
काय सापडलं तुला आता?
पण हे वायसर घ्यायला जावंच लागेल ना बाबा, वायसर बघावं लागते नाही, वायसर मेन आहे ते.
हा. नाही नाही,
तात्पुरतं काम नाही. हे नट सापडला, स्क्रू सापडा, ते स्क्रू सापडला, नट सापडा. हे इथं स्क्रू.
झालं नाही का?
पण आता दोन हे नाही आहेत.
आता वायसर आयला इतके हे म्हणल्यावर कस काय रे?
इतके आपण झोपेतच आहेत पक्के. आपल्याला फक्त माझ्या, मला तर माझ्याच लागायचे फक्त.
हा
काय मलाच नाव ठेवा, कोणाला नाव ठेवा आता हे.
हा राव.
पुरं निघलं होतं रे बाबा, तिन्हीच्या तिन्ही निघले होते. चला आता हे बसून टाकतो. वाकडं नाही झालेलं, नाही झालं वाकडं. चला झालं भो टायर नीट. पुढं हे इथंच आहे, हे इथलच ते पुढं आतल्या बाजून चांगलं आहे ते वाटतं.
तिकडून का?
इथून गेलं का तिथं आत बरोबर रस्ता आहे तिथं, मस्त लांब लचक आहे ते वळणावर अख्खच्या. इथलचे मोठले मोठले काढावं लागते. ह्यो काटा जर लागला ना, ह्यो नाही बरं का, पण ह्यो असं पित्त येतंय अंगाला का काय बोला. असं टिकलं का फक्त वडायचं. ती भीती वाटते ती काटेची, त्याच्यामुळं लय हळूहळू वाढावं लागतं. मागच्या वर्षी बी आपण इथूनच घेतला होता बाबा. मोठले काढा बरं का.
भारी येते, भारी येते. हा, आता याच्यापेक्षा काय पाहिजे तुला?
बर.
हे चांगलं आहे का?
हा.
मग किती भारी.
चला भाऊ, लय जड आहे जड. टू व्हीलर वर आहे ना, पायाला लागला असता लय. अच्छा आधी आता हा बाबाला बसायला जागा करावं लागेल. बसता येईन का? तिथं बसा, वर बसा.
बसा इथं चांगलं.
बरं.
उचलून नाही नेलं पाहिजे लोकांनी.
हा, लोक येतात उचलून. थांबा.
ओके, चला. टिळा लावलाय कशाचा? काय लावलंय? हा हा, आलो आलो, थांबा. कर मारायला घेऊन जायचं गोल्याला मग.
ते दुसरं नाही ना, आता बळच म्हणजे तांगड्यात त्याला भेवायचं.
हा, तुम्हाला आज धरायची एक दारी.
आज कोण धरतो?
मकाल पाणी.
मग ते किती तासभर?
हा, तासभर का ना पण.
हा,
संजयच्या गावाने मस्त ऊन खाल्लं भाऊ. आपल्या गावाला ऊन द्यावं लागेल तर काय काय माहिती, वाला निघतो काय काय माहिती. हाय अजून एक आठवडा. आ
अगोदरच हे करायचं आपल्याला.
काय
काढायचा तसाच ठेवायचा ते बांधून,
इकडेच हो, हे करायचं ना, वाळू घालावं लागेल ना थोडा, वाला निघलं तर.
मग वाळू घालून मग नंतर.
चला आता झोपायचंय.
जाऊ का आता मी?
कुठं चालले?
तिथं साडी करतो ना.
शेवगाव चालली होय.
हा,
आपल्याला काहीतरी आणा ना राव मग.
अरे काहीतरी आणायला काय आता? ती म्हणे मला शॅम्पू आणा आता, आणि 100 रुपयेच ते मला दाढी कटिंग करायची, बाकी काय नाही.
<laughs> दाबा दाबा मग. काय काय नाही सांगा मला. काय काय नाही सांगा मला.
शॅम्पू आणा म्हणे.
शॅम्पू मला बी शॅम्पू आणायचा आहे.
मग शॅम्पू
धरा मग हे.
10 रुपयाचे का?
हा, 10 रुपये ये, 10 रुपये होय. हे बघा, 10 रुपये.
आणि शॅम्पू आणि अजून ते
शॅम्पू आणा आणि मुरमुरे आणा, डव आणि हा ते याच्या बालाजीवाले का भेटून जाईल.
त्याच्या तिथं राहतात का नाही?
आणि काहीतरी आणा मग. काय नका आणू मग. दूध या घेऊन, दूध दूध दूध.
काय आता?
हा, दूध या घेऊन, त्या डेअरीत असेल. अरे काय याला काय जायचं काय घरी असं का माझी तर येऊ. तेवढं दूध या बरं घेऊन बघ. दूध मेन गोष्ट, दूध घेऊन या. लय दिवस झाले दूध चहाच नाही पिलो मी.
आता उद्या लागणार.
उद्या लागन शिवरात्रीला दूध चहाला. लय काय पाणी पाहिजे तो खाद्य खायला टाकतो आणि झोपतो.
हा हा, झोप, मी तर येतो. मुरमुरे, शॅम्पू, दाढी कटिंग आणि अजून काय रे, गुरगुड्याचे लाडू.
हा, तेवढे घेऊन या.
हा,
हा, अरे बापरे, अरे कुठलं गटोळीला आलो तुझं.
ते काय नाही.
काय झालं, काय राहिलं आता? पेट्रोल टाकलं ना तिच्या?
पेट्रोल टाकलं.
मी तिला देतो मोकळं सोडून बाबा आता.
कोणाला?
गौरीला.
हा, बरोबर. पण पाणी काय मला हालायला नाही पाहिजे.
लय ऊन आहे, पण तुम्ही उन्हात चालले.
खाणार.
लय येड्यावानी ऊन आहे.
मग नंतर जाऊ का?
नंतर कधी आता हो, कधी जाता नंतर परत? जाऊन जा आता, या लवकर जाऊन.
हा, लवकर कशाचं जमत आहे मग, ते नुसतं डोळे झाकत येत असे.
हा, तासभर, तासभरात या. बाकीचं काही नाही आणलं तरी जमा, पण दूध विसरू नका रे भाऊ.
दूध आणि काय अजून काय मुरमुरीचे लाडू.
दूध आहे, मुरमुरा आहे आणि राजगिऱ्याचे लाडू. आज आहे ना भारी ऊन पडलंय बरं का, पण लय चकत
लई दाढी करता करता झोपा आता मग ते.
<laughs> ते उठवण ना, काय होतं त्याला.
सांगेल मी.
<laughs> चला मी सोडतो गौरीला आता. तो तिथं सस खाऊ राहिलंय घास. बरं झालं भाऊ, लागलं खायला घास ते. कस खातंय बारीक बारीक. मी गेलो का लपन ते. अरे बापरे बापरे बापरे, लय आनंदित झाले भाऊ, लय आनंदित झाले. त्यालाच रस्ता शोधा ना. ऐ शाबास, ऐ शाबास, ऐ शाबास. <laughs> लय आनंदित झाले होते. बर बर बर, थांबा थांबा थांबा. गौरी बा, ए गौरी बा, पळा. चिंच का तू तू दळू नको गौरी. हे इकडे नका हो, तिकडं वा, चला. इथं बसलंय सस. हे हे ए भाऊ, घे खाऊन, तुला कोण काय नाही म्हणणार रे भाऊ, घे खाऊन. आता हे घोडे, अरे बाबा हे घोडे कठून आणले तर कोणाचे तर काय माहिती भाऊ. हर फर फर का कसा आवाज काढायचा यांना. हे हे गोल्या एखाद लात बसले बसशीन इकडं आरडत, अशी भयान उधळून टाकते ना डायरेक्ट लांब. इकडे आहे गोल्या. अरे बसन नाही एखाद लात तुला किती घेत काय माहिती. खाली सगळे नेले बरं पकडून, पण हे दोन कुठून आले काय माहिती. घास कापायला चाललो होतो, बाबा अजून नाही आले. ते आजी म्हणले तर कोंबडी हरवली ती इथं हो गई. अय वय आता होत होळे. मी म्हणलो होतो आजीला नाही हरवली, कशी पळती डमंडोल. हा तेव्हा का ती इथं ते काय म्हणून राहिलेत.
चला आता घास आणतो राजहंसाचं भागन. सस कुठं बसलं गाडे? ओके I I इथंच इथंच. ए इकडे बघ रे, इकडे बघ, चल चल. घास सगळा खाल्लाय त्यांनी. घास आणतो गाडे त्याला आता. घेतो घास कापून. कोणता वाफा कापला होता आजीन ते बघावं लागन, पण आधी त्याच्या शेजारी वेळा असेल ना ठेवलेला. झाला भाऊ, भेटला वेळा. आता भेटू डायरेक्ट घास कापून झाल्यावर. ह्यो वाफा कापायचा आहे मला. चला भाऊ, झाला घास कापून. बाबा बी आलेत. फडकच कमी पडलं, त्याच्यामुळे असं हळूहळू आणावं लागलाय. अरे रे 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 रे,
मला
काय झालं? कशी आरडू राहिली?
ते ते होता.
लय मोठे झालेत, कापता नाही येत आता.
काय
वाफे लय मोठे झालेत ती.
काय
घास लय मोठा झाला म्हणलं. केवढं एक वाफ्याच घास आहे ते.
अयो, लय बोंबलत होत ना ते मग.
चला आता यांना टाकतो, यांना टाकू लागा ना. बाकीचं जाऊन दे तिकडच. एवढा लय झाला, पण आता काय धर रे, खाय खाय. गेलं तिकडं कोपऱ्यात येड. तुला देतो ना, ए देतो ना तुला.
11 12 म्हणलं मी 13 देतो का त्यांनीच काढली मग ओळख.
म्हणजे दाढीवालाच आहे स्कूलमध्ये पोरग होत तेव्हा.
हा लहान पोरग होत, ते शाळा शिकत होत.
हा बरोबर बरोबर, त्यांनी बरोबर ओळख काढली मग.
हा शाळा त्यांनीच काढली ना.
चल झालं यांचं काम.
तुम्ही लई म्हणजे हे करीत होते, पाणी बिणी स्वच्छता ते हे करणं तेव्हा होतं बुवा. आता काय आहे? चालता जायना. हा जनीचं पोरग तर लय भाव खाल्ला ते ते म्हणे मला तहसीलमध्ये जायचं आणि का.
म्हणजे दुसरं होत तिने
हा ते मोठं पोरग मोठं होतं ना त्याचा.
मालिश भारी करतो ते, झोपून राहायचं तिथं.
झोपून मग मी तुला नाही म्हणलं का, म्हणलं नक्की आता झोप लागन भाऊ मला, लईच म्हणजे हे झालाय. आणि तुम्ही
घोडे आले होते दोन परत.
हो
ये ये माग पडत आहे म्हणलं, एखादी लात बसली तर बसन आरडत.
आता ते तसे गेले का आपले?
तुम्ही गेले लगेच तिथे दोन घोडे भले मोठे धिप्पाडचे धिप्पाड. चला भाऊ आता मस्तपैकी चहा पिऊ. दूध आणलं ना पण बाबा?
हो आणलं, दूध आणलं, लाडू आणले, मुरमुरे आणले, शॅम्पू टॅम्पो आणला, ते अजून ते हे आणलं.
हा मग काय टेन्शन. मुरमुरे ओके बास, बाकीचं काही नको. चला तर मग मंडळी, आता आजचा व्हिडिओ आपण इथं संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, बाय. आणि हा इंस्टाग्रामवर आपल्याला फॉलो करा. आतापासून मी हिंदी बी चालू केलं इंस्टाग्रामवर मिनी ब्लॉग. बघा बघा आता केलाय प्रयत्न कसं तरी, लय आरडावं लागत रे भाऊ आपल्याला. एक तर जमत नाही, तोडकी मोडकी जमती. लय लय रिटेक घेतलेत मी त्यासाठी. पहिलाच ब्लॉग आहे आपला, ओकेमध्ये बघून घ्या.